Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.
कारेगाव- जालना ते नागपूर या महामार्गावर अंजनी खुंर्दे हे गाव असून या गावाच्या समोर राज्य महामार्गावर मोठी नदी आहे. त्या नदीच्या पुलावरून आयशर क्रमांक MH 12 PQ 4227 क्रमांकाचे आयशर पलटी झाला आहे. त्यामध्ये महिंद्रा कंपनीचे स्पेअर पार्ट आहेत. या घटनेची माहिती सुलतानपूर येथील पोलीस चौकीला मिळताच तेथील कर्मचारी कटक साहेब आणि नागरे साहेब हे घटनास्थळी हजर झाले. आयशर चालक ड्रायव्हरचे म्हणणे आहे की या राज्य महामार्गाच्या साईडला रस्त्याला मोठे मोठे खड्डे पडलेले असल्यामुळे हे खड्डे चुकवण्याच्या नादात गाडी ड्रायव्हर रॉंग साईडला गाडी चालवत आहेत. तसेच या राज्य महामार्गावरील नदीवरील पुलाला दोन्ही साईडला कडा नसून दर्शक फलकसुद्धा राज्य महामार्गाने लावलेला नाही. त्यामुळे या ठिकाणी अनेक वेळेस अपघात घडलेले आहेत. तरी या घटनेकडे राज्य महामार्गाने गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे व या नदीवरील पुलाला दोन्ही साईडला कडा टाकून दर्शन फलक लावण्याची मागणी वाहनधारक करत आहेत. आपले प्रतिनिधी भागवत चव्हाण, लोणार.
Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.